काय एक माझं म्हणणं काय माहिती का, एक तर स्वरात म्हण नाही तर जोरात म्हण. काय, एक तर स्वरात म्हण नाही तर जोरात म्हण. स्वरात म्हण, जोरात म्हण, नाही तो तो घरात म्हण भाऊ. आणि एवढं करून तुला जमत नसेल तर तो सपाटा पाकिस्तानला तरी कर. तू ज्याला भजन येत नाही, ज्याला भजन येत नाही त्यानं भारतात राहायचं नाही. अरे कोणतंही म्हण, कोणतंही म्हण, कोणत्याही साधूचं, संताचं, देवाचं, ज्याचं येईल त्याचं म्हण, ज्याचं नसेल येत तर देशाचं म्हण, पण भजन म्हण. ज्याला भजन येत नसेल, अरे म्हण ना, हम जिएंगे और मरेंगे ए वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ए वतन तेरे लिए. देशाचं म्हण, पण म्हण. भजन येत नसेल तर भारतात राहू नको. आणि हे भजन करत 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 आपली दिंडी यावी. काय भाग्य आहे महाराज. अहो हे कोणाच्याही नशिबात आहे का? अहो यज्ञ पावला पावलाला यज्ञ घडतो, असं दिंडीचं महात्म्य आहे. एक पाऊल टाकला का एक यज्ञ, असं दिंडीचं महात्म्य आहे.
नाम घेता वाट चाली यज्ञ पाऊला पाऊली, यज्ञ पाऊला पाऊली, यज्ञ पाऊला पाऊली,
एक एक पाऊल टाकायचं, काय म्हणायचं, रामकृष्ण हरी, झाला एक यज्ञ. एक पाऊल टाकायचं रामकृष्ण हरी, दुसरं पाऊल टाकायचं रामकृष्ण हरी, तिसरं पाऊल टाकायचं, एका पावलाला एक यज्ञ. आणि यज्ञ करणं सोपं आहे का? पण तुम्हाला सांगू का, विश्वामध्ये श्रेष्ठ यज्ञ सांगला ज्ञानोबा, नाम जपो यज्ञ तो परम. यज्ञांमध्ये सुद्धा श्रेष्ठ यज्ञ नामजप यज्ञ सांगितला, दुसरा नाही. आणि मग असा यज्ञ करत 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 तुम्ही कुठे यायचं? त्र्यंबकेश्वरला. आणि मग विश्वातल्या आठव्या ज्योतिर्लिंगाचं त्र्यंबकेश्वराचं दर्शन घ्यायचं, आणि त्याचाच अवतार असणार आहे, त्याचाच अवतार असणार आहे आमच्या विश्वगुरु निवृत्ती दादाचं दर्शन घ्यायचं, दिंडीमध्ये नाचायचं, गायचं, आनंद घ्यायचा, कीर्तन श्रवण करायचं, प्रवचन श्रवण करायचं, भारूड करायचं, आनंद लुटायचा, हरिपाठ करायचा, काकडा करायचा आणि शेवटच्या दिवशी काला करायचा. आई काला करायचा आणि काला करून तो त्याचा आनंद घ्यायचा. एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, त्याचा.